आज अं, बादशाह आणि लाडू ही गाडी पळाली, काय सांगाल आजचा आनंद?
काय आनंद चांगला आहे, गाडी गुलालात राहिली आणि पोरांची यश आहे, आज सगळे क- कष्ट आहे सगळ्यांचं.
कसं नियोजन झालं होतं आजच्या मैदानाचं?
नाही, नियोजन हे मागच झालेलं तीन तारखेला.
हा.
गाडी आधीच पाहणार होती, तो बी बैल आपल्या घरचाच आहे, काय अडचण नाही. आणि गाडी मागच पाहणार होती आणि रात्री नियोजन झालं.
अं, बादशाह जे कोणत्या गावचा आहे काय सांग?
बादशाह खरा आमच्या पाहुण्यांचा बैल आहे, आमचे दादा आहेत, मोठे बंधुराज आहेत, त्यांचा बैल आहे. नाशिकला असतो बैल. बैल आमच्याकडे आहे आता सध्या कराडमध्ये, मसूरमध्ये खराडे म्हणून गाव आहे, त्या गावी असतो बैल.
म्हणजे घोड्या बैलात पळतो काय?
हा, घोड्या बैला. आता आता तशी भरपूर मैदान झाले, बैल चार महिने खालीच आहे.
अं, किती ते गुलाल किती झाले काय?
आता भरपूर तसे आल्यापासून सव्वाशे तरी गुलाल होत आले असतील, दोन तीन दोन तीन असे पाच सहा कंटिन्यू गुलालात आहे.
कंटिन्यू गुलाल आहे.
नाराज नाही कधी करत बैल आम्हाला.
कोणत्या खांदी पोहतो का पोह दोन?
नाही, दोन्ही खांदी पब्लिक, कुठूनही कसाही येऊ दे, काय अडचण नाही.
आजचा आनंद कसा काय होता?
गागनात मावत नाही आनंद. आणि महत्वाचं एवढ्या लांबून येऊन गुलात राहणं महत्वाचं आहे ना, आणि एवढ्या गाड्यात चांगल्या गाड्यात राहणं मोठी गोष्ट आहे.
कोणत्या गटात पळाला होता का?
गट नंबर आपण किती तीस मध्ये नाही, एकतीस मध्ये पळालो.
सेमी
सेमी आम्ही तीन तीन मध्ये पळालो.
आणि फायनलला
हा, सहा नंबर तासा पळालो.
त्याच्याबद्दल काय सांगाल? तुम्हाला गुलाल ठेवले आज त्यानं.
बैल बैलाबद्दल काय सांगाल ते, तो आमची लक्ष्मी आहे घरची खरे तर सांगायचं गेलं तर. नियोजन सगळे आमचे हे छोटे मालक करतात. काय नाही, बैल गुलाला ताई समाधान आहे आम्ही.
अं, सगळ्यात मोठे मैदान कुठले झाले त्याचे काय?
सगळ्यात ते नाशिकला मोठं आपले बकासूर सोबत तीन नंबर केलेला तिथं.
बघ हा, ते आता मोठं मैदान झालं होतं, हा पळाला होता,
हा, नाशिकला हा बादशाह होता.
चांगला पोहतोय म्हणजे.
हा, नाही बैल चांगलाच पळतो, बैलाची काय अडचण नाही, दोन्ही खांदी पब्लिक बैल पळतो चांगला,
बाक्यासोबत होतं तेव्हा काय आनंद होता त्या टायमिंगला?
वेगळाच आनंद. आणि नाशिकचं पब्लिक वेगळं, तर त्याच्या घरचं पब्लिक सगळी मेंबर तिकडची होती, आम्ही बी गेलेलो. ति- तिकडचा आनंद वेगळा, तिकडची माणसं पब्लिक जरा वेगळा आहे, तिकडे उत्साह वेगळा आहे. आणि तिकडे गुलाबात राहणं महत्वाचं होतं घरी जाऊन. बैलांनी तिथं बी आम्हाला कमी धावलं नाही काय.
सलग आता किती मैदान झाले ते चालू आहे आता?
आता सलग मैदानात गुलालातच आहे, कंटिन्यू गुलालातच आहे बैल, काढेल तेव्हा गुलालातच आहे.
आज आला होता तेव्हा काय अपेक्षा होती? आता तर गुलाल भेटलाय, पण सकाळी आला होता.
नाही, आम्ही आलेलो, तुम्हाला खरं सांगू का, आम्ही गुलालाच्या हिशोबाने आलेलो. पण आम्हाला जे जेवढी पब्लिक किंवा थोडकी मग पब्लिक जे सांगतं, म्हणजे वयोवृद्ध माणसं आहेत, सांगतात बाबा गाडी किती नंबर केलं, त्यांच्या अंदाजावर आम्ही गाडी आज- आम्ही आम्ही समाधान आहे, त्यात दोन नंबर झाला आमचा.
ह्याच्या आधी गाडी पळवलेली लाडू सोबत?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच गाडी पाय.
पहिल्यांदाच नियोजन झालं, पण गाडी चांगली पळाली.
हो, हा चांगले.
आज कोणी आणली हो गाडी?
आज सोमवार ड्रायव्हर तरडप
त्यांना काय, त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशी गाडी आणायला?
ड्रायव्हर म्हणजे बाप आहेत क्षेत्रातले आणि हुकमी माणूस खरं सांगायला गेलं तर. आणि बरेच दिवस त्यांना बी बसवायचं होतं आम्हाला, त्यांची ना आमची ओळखही नव्हती, त्या निमित्तानं ओळख बी झाली आणि गाडी चांगली पळाली आणि त्यांना बैल बी आवडला पळवायला.
खालनं बादशाह त- तळातनं चांगला पोहतो का पुढं कंटिन्यू?
खा नाही, तळ तळ नॉर्मल बैलाला आहेच, आणि तळापेक्षा निम्म्यापासून जास्त पुढचे चारशे पाचशे फुटात बैल जास्त पोहतो.
असं तुम्हाला कंटिन्यू गुलाल ठेवूल हे शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.